महाड नगरपालिकेवरती भगवा फडकवणार मंत्री उदय सामंत. आम्हाला दुर्बिणीची गरज काय? आमच्या विरोधकांना तीन तारखेला पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी भिंगाची गरज. उदय सामंत. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्याचे उमेदवार आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी युती आहे त्या त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी रायगड दौऱ्याला मंत्री उदय सामंत आले असताना महाड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत महाडच्या नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकणार. एवढी मोठी मोठी जर का काम होत आहेत, आम्हाला दुर्बिणीची गरज काय? आमच्या विरोधकांना तीन तारखेला पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी भिंगाची आणि दुर्बिणीची मत शोधण्यासाठी नक्की त्यांना गरज लागणार आहे.
पक्ष राष्ट्रवादीची लढाईची वेळ आली आणि विकास कामाचे मुद्दे तेच वापरले जातात, याकडे कसं बघताय तुम्ही?
विकास कामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माननीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरत शेठ गोगावले यशस्वी झाले. त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातनं जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी देखील भरत शेठ गोगावलेंनी प्रयत्न केला. चौदार तळ्याला सात कोटी रुपये सुशोभीकरणासाठी दिले. माझ्याकडनं एम I D सीतनं पैसे घेतले. न्यायालयाची इमारत तयार होते, प्रशासकीय इमारत तयार होते, अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत, हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत. आता भिंगाची आवश्यकता काय? एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही. मात्र भिंगाची आवश्यकता तीन तारखेला नक्की आहे. आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे.